आपल्या एका सबस्क्रायबरनं हा प्रश्न विचारलेला आहे, तर त्याच्याबद्दल आजचा हा ब्लॉग आहे. तर कर्क राशीच्या मुली कोणत्या प्रकारचा जोडीदार पसंत करतात? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण एक अतिशय खास आणि सुंदर विषय घेऊन आलो आहोत. कर्क राशीच्या मुली कोणत्या प्रकारचा जोडीदार पसंत करतात? जर तुमची गर्लफ्रेंड, वाईफ किंवा क्रश कर्क राशीची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला तिचं मन समजून घेण्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. कर्क राशीच्या मुली या खूप भावनिक, समर्पित आणि मनापासून प्रेम करणाऱ्या असतात. त्या प्रेमात शुद्ध भावना आणि सुरक्षा असतात, त्यामुळे त्यांना जोडीदारही हेच गुण हवे असतात. मित्रांनो, नंबर 1, भावनिक आधार देणारा पार्टनर. कर्क राशीच्या मुलींना अशा व्यक्तींची गरज असते जो त्यांच्या भावना समजून घेईल, त्यांच्या अश्रूंना किंमत देईल. त्या कधीकधी डोक्यावर हात ठेवून मी आहे तुझ्यासोबत एवढंच ऐकायचं असतं. त्यांना समजून घेणारा जोडीदार खूप महत्त्वाचा वाटतो. घर आणि नात्यांचं महत्त्व देणारा. त्या घरगुती स्वभावाच्या असतात. त्यांचं प्रेम म्हणजे घराचं स्वप्न. जो पुरुष तिच्या कुटुंबाला आपलं मानतो, घरात प्राथमिकता देतो, तो तिच्या मनात खोलवर बसतो. उधळटपणा, नात्यांकडे दुर्लक्ष करणारा तिला अजिबात आवडत नाही. शांत ऐकणारा आणि समजूतदार. कधीकधी त्या भावनिक होतात, मूड स्विंग्स येतात, पण त्यावेळी जो शांतपणे ऐकतो आणि समजतो तोच तिच्या आयुष्यात दीर्घकाळ टिकतो. वाद नको, संवाद हवा असतो तिला. लॉयल आणि वचनबद्ध माणूस. फ्लर्ट करणारे, थोडंसं दाखवणारे नकोच तिला. तिच्यासाठी नातं म्हणजे वचन, समर्पण आणि एकनिष्ठ. तिला एक प्रश्न पडतो, तो माझ्यासोबत कायम असेल का? छोट्या गोष्टींमध्ये प्रेम दाखवणारा. सरप्राईजेस, एका फुलाचा गजरा, अचानक एक चिठ्ठी किंवा रात्री झोपताना एक गुड नाईट मेसेज, अशा छोट्या गोष्टी तिच्या मनाला जिंकतात. ती केवळ मोठ्या गोष्टीसाठी जगत नाही, ती भावनांसाठी जगते. परिपक्व आणि समजूतदार व्यक्तिमत्व. ती भविष्यातील जोडीदार शोधते ज्याच्याकडे स्पष्ट विचार, स्थिरता आणि जबाबदारीची जाणीव असते. नातं टिकवायला परिपक्वपणा हवा हे तिला माहीत असतं. स्थिर आणि भावनिकदृष्ट्या मॅच होणारा कर्क मुलींना आयुष्याचे प्लॅन हवाच, ज्यांच्यासोबत ती भविष्यातील प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने टाकू शकेल. जो तिच्या भावना न समजून घेता उडवून लावतो तो कधी टिकत नाही. मोकळेपणाने भावना व्यक्त करणारा. तिचा I love you ऐकायला आवडतं. माझं सगळं काही तू आहेस असं जेव्हा कोणी म्हणतं तेव्हा ती पूर्णपणे त्या माणसावर फिदा होते. भावना लपवणाऱ्या पार्टनरकडे ती आकर्षित होत नाही. वेळ देणारे आणि प्राधान्य देणारा. तिला वाटतं जर मी तिच्यासाठी महत्त्वाचे असेल तर तो कितीही बिझी असला तरी मला वेळ देईल. शारीरिक उपस्थितीपेक्षा भावनिक उपस्थिती तिला अधिक हवी असते. प्रोटेक्टिव्ह पण ओव्हर पॉझिटिव्ह नाही. ती स्वतः फार जपणारी असते, पण तिला स्पेसही हवी असते. एक असं नातं हवं असतं जिथे ती सुरक्षित, स्वतंत्र आणि प्रेमळ वाटेल. थोडक्यात सांगायचं झालं तर कर्क राशीच्या मुलींना भावनिक गुंतवणूक, समर्पण आणि प्रामाणिक प्रेम हवं असतं. त्या कोणत्याही पटकन ओपन होत नाही, पण एकदा मनात घेतलं की कायमची असतात. जर तुमची जोडी कर्क राशीची असेल तर दिलेले गुण तुमच्यात आहेत का ते जरूर तपासा. कमेंटमध्ये सांगा तुमचं राशीचं मिलन जुळतंय का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा व्हिडिओ तुम्हाला अजून खोल प्रेम उलगडून दाखवेल.